वा, खूपच छान.
नमस्कार, मी मधुरा. MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपल्या मधुराज रेसिपीवर आपण छानपैकी गेस्ट एपिसोडची सिरीज सुरू केली आहे. पहिल्यांदा आपल्याकडे ना असे छान मेल गेस्ट आलेले आहेत. ऑलरेडी त्यांनी एक रेसिपी दाखवली आहे, मग एका रेसिपीवर कसं भागेल ना, मग आता आलेत तर आम्ही त्यांच्याकडून आणखी शिकून घेतो आणि आणखी असे छान छान आपले पारंपरिक पदार्थ बनवतोय. तर विशालजी, पुन्हा एकदा आणखी एका भागामध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
नमस्कार. आता आपण आज चिलापी फ्राय बनवणार आहे. चिलापी फ्राय हा चिलापी मासा जो आहे तो नदीचा मासा आहे.
हं.
तो ॲक्च्युली मिळतो भिगवणमध्ये. त्यामुळे आणि त्या नदीचा मासा असल्यामुळे आपण समुद्राचे मासे खूप खाल्लेत, पण नदीच्या माशाला एक वेगळ्या प्रकारची टेस्ट असते.
हं. हं.
काटे त्यामध्ये जास्त असतात, काट्यांचं प्रमाण असतं, त्यामुळे त्याला टेस्ट वाढते माशाला. तर आपण मी तुम्हाला आज चिलापी फ्राय दाखवणार आहे.
छान.
तर त्यामध्ये आपण काय घेतलेलं आहे, एक मोठा चिलापी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेला आहे की चिलापी मासा ॲक्च्युली काय असतो आणि त्याचे हो आणि त्याचे आपण कट्स करून घेतलेले आहेत माशाचे.
हा दिसतो कसा तो.
सर्वप्रथम प्रथम आपण त्या कट्सला त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे एक बाऊल, रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, कोकम आपण भिजत घातलेलं आहे आणि त्या कोकमचा आगळ आपण त्यामध्ये वापरणार आहे. त्यामध्ये धनेपूड आहे, आलं लसूण पेस्ट आहे, लाल तिखट आहे, मालवणी मसाला घेतलेला आहे आपण, कांदा लसूण मसाला आहे, जिरेपूड आहे, हळद आहे, गरम मसाला आहे आणि मीठ आहे.
सो आधी आपण हा फिश मॅरिनेट करतो.
मॅरिनेट करणार आहे. फिश मॅरिनेट ह्यासाठी करायचा असतो की फिशला पण आतमध्ये मसाले लागले पाहिजे किंवा मीठ लागलं पाहिजे. आपण जे कोटिंग बाहेरनं वापरणार आहे त्या सु त्यामध्ये सुद्धा आपण मसाले वापरणार आहोत, पण कसं होतं की ते मसाले आतपर्यंत फिशपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे कोटिंग खायला सो चांग छान लागतं पण फिशला तेवढी टेस्ट येत नाही.
हं. हं, हं, हं.
त्यासाठी आपण आधी त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. हे सगळे मसाले आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणामध्ये फिशला आतनंसुद्धा लावून घ्यायचे आहेत.
लाल तिखट आहे.
हे लाल तिखट आहे, हा गरम मसाला,
आणि गरम मसाला नसेल तर कुठलाही घरातला काळा मसाला वगैरे घेतला तरी चालेल.
घरगुती मसाला चालू शकतो.
हो, चालू शकेल.
ही धनेपूड आहे,
म्हणजे ही जी पोकळी दिसते, म्हणजे फिशच्या पोटात आपण हा सगळा मसाला भरून घेणार आहोत.
ती मसाला भरून जातो. हे जिरेपूड, हा मालवणी मसाला आहे, हा थोडा थोडाच प्रत्येक मसाला आपण लावायचा आहे त्याला. चिमूटभर हळद आहे आणि थोडंसं मीठ. आता हा आपण मसाला पूर्ण माशांना लावणार आहे, कोटिंग करणार आहे त्याचं एक प्रकारचं.
हं.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता हे छान मॅरिनेट झालं.
हे मॅरिनेट झालेले आहे, हे आपण साईडला ठेवतो आहे आणि आता बॅटर बनवून घेतो आहे बाऊलमध्ये.
हे काढा.
एक बाऊल घ्यायचा आहे, त्यात अर्धी वाटी रवा, एक अंदाजानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर लागतं आपल्याला. कॉर्नफ्लॉवर
कॉर्नफ्लॉवर ऐवजी तांदळाचं पीठ पण चालू शकेल.
नाही चालू शकतं, पण कसं होतं कॉर्नफ्लॉवरनी थोडासा कडकपणा येतो त्याला, क्रिस्पी येतो.
हां, क्रिस्प छान आहे त्याचा.
त्यामध्ये ह्यामध्ये मी आता लाल तिखट टाकतोय. त्यानंतर ही धनेपूड, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, हळद, मीठ घालतोय.
मीठ.
मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही क घालू शकता. आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट. आता यात पाणी टाकून आपण हे बॅटर मिक्स करून घेऊ. पाणी तुम्ही सावकाश सावकाश टाका की जेणेकरून पूर्ण खूप पातळ पण होणार नाही आणि खूप घट्ट पण राहणार नाही.
हं, हं. आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे ना, ते थोडं थोडं सेटल होतं, त्यामुळे ते असं हाताने छान, हां, वेळ पण लागतो, नाहीतर त्याच्या गुठळ्या पण होतात.
वेळ लागतो हो.
आणि थोडंसं कालवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. चला आता यात थोडं आगळ घालायचं आणि कोकमचं पाणी,
आगळ घालू आपण पाणी.
त्याची चव छान लागते आगळाची. तर हे ऑलमोस्ट तयार आहे.
आता हे तयार झालेलं बॅटर आपलं. बॅटरचं थिकनेस तुम्ही असं या पद्धतीने ठेवू शकता की जास्त पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही.
खूप हां सैल नको. हां, चला सगळी जय्यत तयारी झाली आहे. बॅट मॅरिनेट झालेत.
झालेली आहे. फिश पण आपले मॅरिनेट झालेले आहे, बॅटर पण आपलं तयार आहे आणि तेल पण तापलेलं आहे.
येस.
तर आता आपण फिश फ्राय करणार आहे. बॅटरमध्ये मिक्स करून
मी म्हणाले ना की हा आहे ना असा वेगळा पद्धतीने तयार केलेला वाटतोय फिश फ्राय, टिपिकल नाही आपला.
एक्सेस बॅटर आपण थोडंसं काढून घ्यायचं आहे.
काढून घ्या आणि खूप पीसेस नका घालू, म्हणजे ते एकसारखे तळले जाते. छान ते कमाल कोटिंग बसलंय रवा आणि कॉर्नफ्लॉवरचं, आणि अजिबात तेलात सुटत नाहीये बघा. आणि तो जो सुका मसाला लावलाय ना तोही इंटॅक्ट तसाच राहतोय.
तर आपले पूर्ण गोल्डन खरपूस होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत.
दोन्ही बाजूने तळून घ्यायचं.
दोन्ही बाजूने तळून घेणार आहोत.
चला एक बाजू झाली आहे.
झालेली आहे. आता आपण हे उलटवून घेऊ
आता आपण हे म्हणजे उलटवून वरची बाजू पण छान खरपूस तळून घ्यायची. थोडंसं हाय हीटवर करायचं आणि हे
आणि फिश हाय हीटवर करायचं. हीट फ्ले एकदम कमी करायची नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिश आहे, फिश लवकर शिजतो,
शिजतो. हो, मंद आचेवर करत राहिलात ना तर ते आतून ड्राय आउट होतो, त्याचा जो ज्युसीनेस आहे तो निघून जातो.
तो निघून जातो.
मग थोडा हाय हीटवर करा. चला दोनही बाजूने मस्त तळून झाला.
तळून झालेला आहे. आता आपण एक टिश्यू पेपर तुम्ही घेऊ शकता. टिश्यू पेपरवरती काढल्यामुळे काय होतं, एक्सेस ऑइल त्यामध्ये सरकून जातं.
मस्त दिसतंय.
त्याच्यावरती गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालणार आहोत.
अच्छा.
चिलापी फ्राय तयार झालेला आहे.
येस, कमाल दिसतोय. आणि आणि मुख्य म्हणजे जे समुद्री मासे असतात त्याला जितका उग्र वास असतो त्या मानाने मला याला नाही जाणवला.
नदीच्या माशाला तेवढा उग्र वास नसतो.
उग्र वास नाही आहे, बरोबर.
वा, खूपच छान. फारच क्रिस्पी झाला आहे आणि चव पण इतकी सुंदर झाली आहे.
कमाल दिसते. आता याच पद्धतीने सगळे फिश आम्ही तळून घेणार आहोत आणि बराच वेळ कुरकुरीत राहतात हे, कारण कॉर्नफ्लॉवर आहे त्यामुळे बराच वेळ ते तसेच क्रिस्पी राहत असतील.
कुरकुरीत राहत, कुरकुरीत राहत.
विशालजी, तुम्ही आज वेळात वेळ काढून आलात आणि इतक्या निगुतीने आणि इतक्या शांतपणे या पदार्थ रेसिपीज समजून सांगितलं त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.
Thank you.
एक छोटीशी भेटवस्तू. आणि पुन्हा पुन्हा येत राहा आणि आम्हाला प्रेक्षकांना असे छान छान पदार्थ दाखवत राहा.
नक्की नक्की नक्की.
सो पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीज सोबत. तोवर मस्त राहा, आनंदी राहा आणि
खुश राहा आणि नवीन नवीन रेसिपी बनवून खात राहा.
येस.
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.